या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
अश्विनी कृष्णात पाटील यांनी खेळ पैठणीचा होम मिनिस्टर स्पर्धेत प्रथम क्रमांक मिळवला आहे. हा कार्यक्रम महिलांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी व मनोरंजनासाठी सामाजिक कार्यकर्ते अशोक पाटील आणि येळवडे ग्रामपंचायत सदस्य सारिका सुभाष पाटील यांच्या वतीनं आयोजित करण्यात आला होता. या स्पर्धेत 80 स्पर्धकांनी भाग घेतला होता. स्पर्धेचे उद्घाटन आणि शिवसेना पदाधिकारी निवड माजी जिल्हा परिषद सदस्य रोहिणी आबिटकर यांच्या हस्ते करण्यात आला. सर्व विजेत्यांना सरपंच संजीवनी पाटील, ग्रामपंचायत सदस्य सारिका पाटील, अशोक पाटील, सुभाष पाटील, आनंदराव चौगले, एकनाथ चौगले, गणपती चौगले यांच्या हस्ते बक्षीस देऊन गौरवण्यात आलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन विशाल बेळवकर यांनी केलं. यावेळी ग्रामपंचायत सदस्य निवास डकरे, साधना पाटील, गीता चौगले, प्रकाश धुंद्रे, नेताजी सारंग, शहाजी पाटील, अंबाजी पाटील, आनंदा शिंदे, नंदकुमार पाटील, संध्या पाटील आणि इतर महिला उपस्थित होत्या. स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक अश्विनी पाटील, द्वितीय क्रमांक नंदिनी पोवार, तृतीय क्रमांक रंजना जाधव, चतुर्थ क्रमांक योगिता पाटील आणि पाचव्या क्रमांकाच्या मानकरी संगीता पाटील अशा होत्या. TV next मराठीसाठी राशिवडेहून सागर धुंद्रे.